नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat T V YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये आपल्या खोडव्या ऊस काय जे शेतकऱ्यांनी ठेवलेला आहे, ह्या वर्षी शेतकरी मित्रांनो खोडवा ऊससुद्धा आपण चांगला जर सांभाळला तर नक्की आपल्याला त्याच्यापासून देखील चांगला ॲव्हरेज निघत असतं. पण आपण त्याला उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपण त्याची काळोखी, त्याचा फुटवा होण्यासाठी आपल्याला त्या जर आपल्याकडे ठिबक असेल तर आपल्याला खतं टाकावंच लागत असतं शेतकरी मित्रांनो. कारण पाणी जर पुरलं तर आपण थोडं थोडं खत टाकायचं आणि कमी खर्चातलं खत टाकायचं. आज कोणचं खत टाकायचं, ठे उन्हाळ्यामध्ये पाण्याचं नियोजन कसं करायचं याच्यावरती आज आपला हा व्हिडिओ आहे. जर चॅनलला कोणी नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. सध्या उन्हाळ्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपला उन्हाळा म्हटलं की आपल्या शेतकऱ्यांना ऊस पीक सांभाळणं देखील खूप अवघड झालं आहे, कारण ह्या वर्षीचा उन्हाळा खूप जड जाणार आहे. काही शेतकऱ्यांच्या बोरला विहिरीला पाणी देखील आताच कमी आलेलं आहे, काही काही शेतकऱ्यांचं तर कोरडं पडलेलं आहे. पण ज्या शेतकऱ्यांकडे सध्या ऊस पीक सांभाळलेलं आहे आणि त्या शेतकरी आपण काय म्हणतो की ऊस पीक आता आपण नुसतं सांभाळायचं म्हणजे नुसतं जगवायचं, पण नुसतं जगवण्याला देखील अर्थ नाही. त्याच्यासाठी त्याचा चांगला फुटवा लहानपणी होणे गरजेचं असतं. फुटवा होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे ती आता खोडवा ऊस बऱ्याचशा शेतकऱ्यांनी सांभाळलेला आहे, त्याच्यात कुटी देखील केलेली आहे. मग कुटी केल्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे ठिबकच आहे. मग ठिबकला जर आपल्या चांगलं पाणी ठिबकमधनं आपण जर देत असेल तर आपण काय करायचं आहे, ठिबकमधनं आपण एक युरियाचं पोतं आणायचं आहे. एक एकर ऊसासाठी एक तीनशे रुपयाचं युरियाचं पोतं आणायचं आणि आपण जसं तुम्ही ठिबकमधनं आणि सोडणार आहे, समजा तुम्ही चार दिवसाला, दोन दिवसाला, तीन दिवसाला, आपण तसं तसं करून थोडं थोडं घम्यालं घम्यालं का होईना पण युरिया त्या ड्रीपमधनं आपण एक एकर ऊसासाठी सोडणं खूप गरजेचं आहे. याच्यामुळे होतं काय की ऊस ज्यावेळेस आपला खोडा ऊस तुटतो अशा वेळेस काय कोमार जी बारीक बारीक, तुम्ही बारकाईने लक्ष द्या, बारकं जी कोमार निघतात ती पिवळं कोमार होत असतात निघत असताना. मग पिवळा कोमार पडला की ते असा दुमटला जातो आणि तो लवकर निघत नाही, कारण एकतर का पाणी देखील कमी असतं थोडं आणि सगळ्यात महत्त्वाचं की खत देखील त्याला कमी पडतं. मग त्याच्यासाठी ती कोमारा देखील चांगला निघण्यासाठी आपल्याला युरियाचं प्रमाण प्रत्येक आपण ठिबकमधनं पाणी सोडत घम्यालं दोन घम्यालं युरिया आपण सोडणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक जर पाण्याला तुम्ही दोन घामेले युरिया सोडला तर तुमचं ठिबकमधनं विरघळतो देखील युरिया आणि ठिबकमधनं युरिया सोडा, त्याच्यामुळे काळोखी देखील चांगली आणि कोमारं जे बारकं बारकं आहेत ती कोमारे देखील वाढ होणार आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आम्ही असं सांगितलं की जर खोडवा ऊस पातळ झाला तर आपण खत कसं टाकायचं जेणेकरून आपल्या त्या खोडव्या ऊसातनं भरपूर फुटवा होईल. पण ती ज्या शेतकऱ्यांकडे जास्त ऊस आहे, पाच एकर, चार एकर, दहा एकर, तर त्या शेतकऱ्यांना सगळ्यांना सक्षित होऊ शकत नाही, कारण प्रत्येक बेटाडा गणित ती पार मारायची आणि त्यात खत टाकायचं, थोडका शेतकरी ती करू शकतो. पण ज्या शेतकऱ्यांकडे सध्या पाण्याचा देखील तुटवडा आहे त्या शेतकऱ्यांनी असं जर ड्रीपमधनं पाणी दिलं आणि थोडा थोडा युरियाचा नत्रा दिला ऊसाला तर त्या आपल्या ऊस पिकाला काळोखी टिकून राहणार आणि त्याचा फुटवा देखील चांगला होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की उन्हाळ्यामध्ये पाणी जर आपल्याला ड्रीप असेल तर पाणी खोडव्या ऊसाला सुद्धा सतत दोन दिवसाला का होईना पण तुम्ही मोटर चालवणं खूप गरजेचं आहे. कारण एकदा का जर ऊस पिकाचा बेटाडातलं पाणी जर संपलं म्हणजे त्याचा वलावा जर कमी झाला तर पुन्हा नंतर मग आपलं ते उपटून टाकल्याने देखील बेटाड होतं, मग पीक ऊस पिकाची भूक मोठी होती आणि मग नंतर आपल्याला आवरत नाही. त्याच्यामुळे आपण पाणी नियोजन करत असताना दररोज दोन दिवसाला होईना पण ऊस पिकाला उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाणी ओलं करण्यापुरतं दोन तास सोडा, तुम्ही तासभर सोडा, पण दररोज द्या. त्याच्यामुळे तुमची जी पाष्टानातली कुटी जी असती ती पाणी वल धरून राहत असती आणि शेवट शेवटच्या अखेरला दिवसाला जरी पाणी कमी पडलं तर त्यावेळेस ती पाष्टानात जेवढं पाणी खाली जमिनीने आपल्या जमिनीने जेवढं मातीने पाणी धरून ठेवलेलं असतं ती त्यावेळेस उन्हाळ्यामध्ये रानं भगाळतात तरी देखील तुमचा ऊस टिकून राहू शकतो. याचं कारण म्हणजे पाणी उन्हाळ्यात असं नियोजन करणं गरजेचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या खोडव्या ऊसाचा फुटवा काळोखी चांगली जर आणायची असेल तर अशा पद्धतीने युरियाचं प्रमाण सोडा, नक्की आपल्या ऊसाला काळोखी आणि फुटवा देखील होऊ शकतो. आज मी तुम्हाला माझा प्रत्यक्ष ऊस दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. हा आडसाली ऊस आहे आणि आडसाली ऊसाला आम्ही ह्या सतत शेतकरी मित्रांनो याला आम्ही युरियाचा नत्रा सोडतच असतो. आता आम्हाला पाणी देखील उन्हाळ्यामध्येच आहे, पण चांगल्या प्रकारे पाणी आहे, ड्रीप आहे त्याला, पण ड्रीपमधनं आम्ही युरियाचं प्रमाण सोडतो. त्याच्यामुळे ऊसाला ही जी काळोखी तुम्ही बघू शकता कशा पद्धतीची काळोखी आहे, कारण याचं कारण म्हणजे ह्याला आपण युरिया सतत सोडत असतो आणि युरियामुळे आपल्याला कलर बी येतो आणि ऊसाची वाढ देखील चांगली होती. कमी खर्चातलं खत टाकायचं आहे. ज्यावेळेस मोठा पाऊस पडेल त्यावेळेस आपण मोठं खत वापरायचं आहे, म्हणजे दहा सव्वीस अठरा सेहेचाळीस. तुम्ही उन्हाळ्यामध्ये शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं, त्यावेळेस आपण उन्हाळ्यामध्ये खोडव्या ऊसाला सुद्धा पावसाळ्याच्या तोंडाला शेणखताचा वापर करा, जेणेकरून शेणखत जर टाकलं आणि ती पावसाळ्यामध्ये आपल्या ऊस पिकाला चांगलं लागू होतं. पाऊस पडल्यावर सरीमध्ये पाणी साचतं, त्यावेळेस तुम्हाला जे नवीन कोमार ऊसाचा काळोखीपणा ऊसाचं पेर एक नंबर बघायला भेटणार आहे. उन्हाळ्यामध्ये जरी काही शेतकऱ्यांच्या ऊस पिकाला शेणखत टाकणं देखील खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.